साडेतीन शक्तिपीठांपैकी तुळजापूर एक महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. मात्र हेच तुळजापूर गेले काही दिवसांपासून वेगळ्या कारणाने चर्चेत आहे. तुळजापूरमध्ये गेल्या काही दिवसांपासून ड्रग्ज तस्करीची मोठी चर्चा देखील सुरू आहे. या प्रकरणात गेल्या दोन तीन महिन्यांपासून मोठी कारवाई देखील होत आहे. ड्रग्ज प्रकरणात काही दिवसांपूर्वी राजकीय कनेक्शनही समोर आलंय. आता या प्रकरणात तुळजाभवानी मंदिरातील तब्बल तेरा पुजाऱ्यांचा ड्रग्ज तस्करीशी संबंध असल्याचं आता बोललं जातंय आणि त्यामुळेच मोठी खळबळ उडाली आहे. काय आहे हे सगळं प्रकरण समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. तुळजापूरमध्ये अंमली पदार्थांचं मोठं रॅकेट असल्याचं बोललं जातंय. मंदिर परिसरातही हा व्यवसाय सुरू असल्याचा आरोप मंदिरातल्या पुजाऱ्यांकडून करण्यात आलाय. पुजाऱ्यांनी यावरून पोलिसांच्या कार्यप्रणालीवरतीच आरोप केलेत. पोलिसांनी तस्करी विरुद्ध कारवाई करण्याऐवजी गुन्ह्यातील मुख्य आरोपींना संरक्षण देत असल्याचा आरोप तुळजापूर देवस्थानच्या पुजाऱ्यांनी केला होता. नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पोलीस या प्रकरणातील आरोपींवर पाळत ठेवून होते. तर या काळात दोन वेळा पोलिसांनी या अंमली पदार्थांचे रॅकेट चालवणाऱ्यांसाठी सापळाही रचला होता. पण आरोपींना सुगावा लागल्यामुळे त्यांनी पोलिसांना गुंगारा दिला. पण चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला क्राईम ब्रांच आणि तुळजापूरमधील तामलवाडी पोलिसांना मोठं यश हाती आलं. चौदा फेब्रुवारीला एका कारमधून अंमली पदार्थ तुळजापूरमध्ये येत असल्याची टीप पोलिसांना मिळाली. तेव्हा पोलिसांनी तामलवाडी टोल नाक्यावर सापळा रचला आणि रात्री पावणे अकराला ही कार पकडली. या कारमध्ये जवळपास अडीच लाख रुपयांच्या अंमली पदार्थांच्या एकोणसाठ पुड्या जप्त करण्यात आल्या. पोलिसांनी या आरोपी सोबतच तीन आरोपींना अटक केली. तुळजापूर मधले अमित उर्फ चिमू आरगडे आणि युवराज दळवी, नळदुर्ग इथला संदीप राठोड अशा तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यामध्ये संदीप राठोडवर नळदुर्ग पोलिसात गुटखा तस्करीसह पाच गुन्हे तर अमित आरगडेवर दोन गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली होती. या आरोपींच्या चौकशीत या प्रकरणातले मोठमोठे खुलासे झाले. तुळजापूरमधल्या या रॅकेटचं मुंबई कनेक्शन पोलिसांना सापडलं. अंमली पदार्थांचा सप्लाय करणारे मुंबईतील संगीता गोळे आणि तिचा नवरा वैभव गोळे, स्वराज उर्फ पिनू तेलंग, संतोष खोत, तुळजापूर तालुक्यातील सराटी इथला विश्वनाथ उर्फ पिंटू मुळे यांची नावं समोर आली. तुळजापूरमधल्या अंमली पदार्थांच्या रॅकेटमध्ये संगीता गोळे ही महिला तस्करी मास्टरमाइंड असल्यासह तपासात समोर आलं.
आता पोलिसांनी मुंबईतून संगीताला अटक केली. तिच्या चौकशीत हे रॅकेट ऑपरेट कसं होतं याची सुद्धा माहिती मिळाली. संगीता आणि पिंटू गेले तीन वर्ष तुळजापूरमध्ये अंमली पदार्थांची तस्करी करत होते. यातून या दोघांनी कोट्यावधींची संपत्ती कमावली. तुळजापूरमध्ये या तस्करीची सुरुवात पिंटूने केली होती. कर्जबाजारी झालेला पिंटू या तस्करीच्या व्यवसायात आला आणि करोडपती झाल्याचं तपासात समोर आलं. तेव्हा अठ्ठावीस फेब्रुवारीला पोलिसांनी पिंटू मुळे यालाही अटक केली. आणि याच दरम्यान संगीता गोळेच्या बँक खात्यावर तब्बल पाच कोटींचे व्यवहार देखील झाले होते. आणि या पैशातून तिने सोनं, म्युच्युअल फंड आणि मुंबईत स्थावर मालमत्ता विकत घेतली. संगीताचे सोलापूरसह महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील लोकांशी संपर्क असल्याचं समोर आलं. तिच्या मुंबईतल्या घरातून पाव किलो सोनंही पोलिसांनी जप्त केलं. मार्च महिना उजाडला तेव्हा या प्रकरणातल्या आरोपींचा आकडा वाढतच गेला. दहा जणांना पोलिसांनी अटक केली होती. या प्रकरणातलं सोलापूर आणि पुणे कनेक्शनही नंतर पुढे आलं. जेव्हापासून हे प्रकरण उघड झालं तेव्हापासून यातल्या आरोपींचे राजकीय कनेक्शनही उघड होत गेलं. ज्या पिंटू मुळेने तुळजापूरमध्ये जे रॅकेट सुरू केलं त्या पिंटूचे तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्यासोबतचे फोटो व्हायरल झाले. पिंटू हा राणा जगजित सिंह पाटील यांचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं गेलं. तर माजी नगर अध्यक्ष चंद्रकांत उर्फ बापुकडे हा सुद्धा या प्रकरणात फरार आहे. या आरोपींवर राजकीय वरदहस्त असल्याच्याही चर्चा तुळजापूरमध्ये झाल्या. यामुळे पोलिसांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष का केलं? पोलिसांवर राजकीय नेत्यांचा दबाव होता का, अशाही शंका उपस्थित करण्यात आल्या. पण कुठल्याही पक्षाचा आणि कोणाचाही कार्यकर्ता असला तरी कारवाई करताना त्याचा विचार केला जाणार नाही असं राजकीय नेत्यांनी स्पष्ट केलं. आतापर्यंत तुळजापूरमधील या अंमली पदार्थांच्या तस्करी प्रकरणात एकूण पस्तीस आरोपी निष्पन्न झालेत. त्यांपैकी पोलिसांनी एकूण चौदा आरोपींना अटक केली आहे, तर एकवीस आरोपी अजूनही फरार आहेत. आता बुधवारी एक मोठा आणि धक्कादायक खुलासाही करण्यात आलाय. अंमली पदार्थांच्या तस्करीमध्ये तुळजापूरमधील तेरा ते सोळा पुजारी पेडलर असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. यामुळे एकच खळबळ उडाली असून राज्यभरातून मोठा संताप देखील व्यक्त होतोय. आता तुळजापूरमधल्या अंमली पदार्थांच्या कार्टलचे धागेदोरे राजकीय नेत्यांपासून ते पुजाऱ्यांपर्यंत पोहोचलेत. त्यामुळे आता या प्रकरणात आणखी कोणते खुलासे होणार, अजून कोणाची नावं समोर येणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.